तर मैत्रिणीनं गुड मॉर्निंग. इथं बघा सकाळ सकाळ आंघोळ्या केलेले, सगळ्या लेकरांनी आंघोळ केले ती आणि आंघोळ्या करून असं मातीमध्ये आमच्या दारासमोर असं खेळत बसलेले ती. तर बघा एवढं चोळून घासून पुसून आंघोळ घालायची आणि लेकरं मातीत खेळते ती. परत आणि ती कपडे काढायची, आंघोळ घालायची, परत त्यांना फ्रेश करायचं, परत काहीतरी खाऊ घालायचं आणि परत तेच करणार. तर लहान मुलांचं कसं असतं माहिती का, मातीमध्येच खेळायचं हाच त्यांचा खेळ असतो आणि त्यांना आपण अडवायचं पण नसतं, कारण मातीमध्ये खेळणं हे चांगलं असतं. कारण आपण पण मातीमध्ये खेळलेलं भांडी वगैरे आपल्या आपण आठवणी किती आहेत तशा त्यांच्या पण आठवणी राहणार आहेत, म्हणून त्यांना खेळण्यापासून कधीच अडवायचं नाही. कुठला पण खेळ असतो, फक्त भांडण करू द्यायचं नाही. तर खेळण्यापासून त्यांना कधीच अडवायचं नाही, असं घरामध्ये कधीच कोंडून ठेवायचं नाही. तर मी तर त्याला पूर्णपणे असं खेळायला सोडत असते. ज्यावेळेस शाळा असेल त्यावेळेस शाळा, ज्यावेळेस खेळ असेल त्यावेळेस खेळ. तर असं बघा मातीमध्ये ह्यांचं खेळणं चालू आहे. तर बघा कशी बसलेले आहेत, खड्डा खांदायला आहेत मोठा लाट. तर लहान मुले म्हणजे देवाघरची फुले असतात.
ए, तुमची नाव सांगा सगळ्यांनी.
तर खरंच मला ना यांना बघून माझी पण आठवण यायला लागली लहानपणीची.
तुझं सांग प्रगती.
तुझं सांग भक्ती. भक्ती बाबूशेठ काय, भक्ती बाबूशेठ काले.
प्रगती, तुझं?
मी पहिलाच सांगते की ते आमच्या दगड.
सांग बरं आणि एकदा.
प्रगती बाबूशेठ काय.
हा, तू किती आहे?
पहिली.
देवांश, तू किती आहे?
छोटा गट.
भक्ती, तू किती आहे? भक्ती.
भक्ती.
हा.
छोटा गट, छोटा गट.
<laughs> खेळायला ती. भक्ती, तुझं ना, तू किती आहे सांग बर. ए भक्ती.
ए भक्ती, तूच छोटा गटात, छोटा गटात आहे.
छोटा गट. कोण? हा.
तिकडे सडक उपासना गेली. ए, तू माती खायला तिथं. आम्ही इथं मेहनतनी खोंडाला आम्हाला आम्हाला किल्ला बनवायला आम्ही ए
<laughs> का रे दक्ष, नको घालू माती डोक्यात.
का खाल्लंय तू?
उगाच खांदायले, त्यांना किल्ला करायचाय म्हणून.
किल्ला.
हम्म.
माती.
व्हिडिओ काढायला आले.